होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या 36 शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार आदरणीय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या या गावभेट दौऱ्यानिमित्तानं आपल्या केंदूर गावामध्ये ही जी कोपरा सभा आयोजित केलेली आहे, त्या कोपरा सभेसाठी मंचावरच्या बाजूला उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, मी सगळ्यांचं नाव घेऊन आपला वेळ घालवत नाही. त्याचप्रमाणे दादा आपल्या स्वागतासाठी आणि आपले विचार ऐकण्यासाठी केंदूर गावातून एवढं ऊन जरी आहे तरी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले माझे गावातले सगळे त्या ठिकाणी ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी माजी आमदार पोपटरावजी गावडे साहेब आपणही उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. मंचावर येऊन आपण स्थानापन्न व्हावं अशी आपणाला विनंती. या ठिकाणी मी आपला सगळ्यांचा जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी माझ्या अगोदर गावच्या वतीनं बोलत असताना सन्माननीय आमचे सरपंच अमोलदादा थिटे असतील, माजी उपसरपंच भाऊसाहेब थिटे असतील, माजी सरपंच युवराजी साकोरे किंवा अविनाशजी साकोरे, आबासाहेब फराड यांनी ज्यावेळेस शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्या भागाचं नेतृत्व करत होते, 15 वर्ष खासदार होते, त्यावेळेस कशा पद्धतीनं ते विकासाची कामं आपल्या या भागासाठी खेचून आणायचे याचा उल्लेख झालेला आहे आणि याची सगळ्याची प्रचिती आपण सगळ्यांनी घेतलेली आहे. परंतु मी आपणा सगळ्यांना आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी सांगणार आहे. खासदार असताना, सत्तेत असताना कोणीही कामं करेल, परंतु खासदार नसताना देखील दादांनी मागच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी जे काही मतदारसंघामध्ये कामं केली त्या कामाचा उल्लेख आवर्जून या ठिकाणी झाला पाहिजे. कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे जवळून माहिती आहे की असणारा आमदार, असणारा खासदार किंवा असणारे आपले ZP panchayat समितीचे सदस्य जर सत्तेमध्ये असले तर काय विकास निधी मिळतो आणि जर विरोधात असलं तर त्यांची काय अवहेलना होती हे मी जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की मागच्या 2019 साली ज्या वेळेस आपल्याकडे दुष्काळ पडला होता, दुष्काळ पडल्याच्या नंतर गावची पिण्याची समस्या गंभीर झाली होती. माननीय दिलीपरावजी वळसे पाटील आपलं दैवत यांनी ज्या पद्धतीनं केंदूर गावाला कुठंतरी कायमस्वरूपी पाणी आलं पाहिजे ह्या भावनेतून टंचाईमधनं 50 लक्ष रुपयाचा त्या ठिकाणी निधी आणण्यासाठी प्रयत्न केले. ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी सिंहाचा वाटा खासदार शिवाजीराव आढळराव दादांचा देखील होता, हे मी छाती टोकपणे या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो. कारण मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शनी त्याचा साक्षीदार आहे. मी या ठिकाणी एकदा गावात नसताना खासदार साहेब स्वतः या ठिकाणी आले. ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी असणारे आमचे तत्कालीन पदाधिकारी असतील किंवा सदस्य असतील यांच्याबरोबर मीटिंग केला. मला वाटतं अरुण भाऊ गिरे आपणही त्यावेळेस उपस्थित होते. तात्काळ कलेक्टर साहेबांना फोन लावला आणि नंतर नामदार वळसे पाटील साहेब असतील, दादा असतील, दोघांच्या उपस्थितीमध्ये कलेक्टर साहेबांसमोर ज्या वेळेस या विषयाची मीटिंग झाली, मी स्वतः केंदूर गावच्या वतीनं आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि दादांनी आणि वळसे पाटलांनी तात्काळ 50 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला. दोघांचाही टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. निश्चितपणानं दादा निधी मंजूर केला, परंतु आज परत एकदा दुष्काळ पडलाय आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या मायबाप जनतेचं त्या ठिकाणी चांगले आशीर्वाद हे तुम्हाला इनडायरेक्टली डायरेक्टली मिळत आहेत ते याच्यासाठी, कारण आज पाण्याचे टँकर जरी गावामध्ये चालू असले तरी परंतु गावठाण असेल, निम्मा भाग असेल, हा भाग त्या ठिकाणी त्याच योजनेमधनं गावाला पाणी पाजतोय हे आवर्जून मला सांगावंसं वाटतं. असो, या ठिकाणी बऱ्याचशा मान्यवरांचं म्हणणं असं आहे की हा जो पाचवीला पुजलेला दुष्काळ आमच्या या केंदूर असेल, 12 गावं असतील, याला जो पडलेला आहे त्याच्याबद्दल देखील तुम्ही नेते मंडळी ठोस भूमिका घेऊन कायमस्वरूपी आमचा या पिण्याच्या पाण्याच्या बरोबर शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. मी सगळ्या मायबाप जनतेला सांगू इच्छितो की प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार या ठिकाणी गावामध्ये काम करत असताना तुमचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही ग्रामपंचायतला जे मंडळीला पाठवलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळे काम करतो. त्यावेळेस पंचायत समितीमध्ये तुम्ही ज्यावेळेस सविता पराडला पाठवलं त्यांच्या रूपाने आम्ही काम करतोय आणि म्हणून त्या ठिकाणी शेतीच्या पाण्यासाठी सुद्धा मग विजय बापू शिवतारे त्या ठिकाणी राज्यमंत्री असताना त्यावेळेस मंत्रालयात मीटिंग आयोजित केली, त्याच्यावर काही काम झालं, नंतर सरकार त्या ठिकाणी कोसळलं, दुसरं सरकार आलं. निश्चितपणानं आपल्याला माहिती आहे की सरकार चेंज झाल्याच्या नंतर थोडा बहुत काम करायला विलंब होतो, परंतु आता आपल्या गावची बगाडाची यात्रा ज्या दिवशी होती त्या यात्रेच्या दिवशी नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू असताना त्या ठिकाणी वळसे पाटील साहेब असतील, दादा असतील, यांनी ह्याच पिण्याच्या पाण्यासाठी ज्या वेळेस आपल्या 12 गावच्या मंडळींनी एक आंदोलन उभं केलं त्यासाठी मीटिंग घेतली आणि मीटिंग घेतल्याच्या नंतर संपूर्ण या गावांना कशा पद्धतीनं पाणी देता येईल याचा एक सर्वे आणि अधिकाऱ्यांना आदेश त्या ठिकाणी करण्याचा दिलेला आहे. निश्चितपणानं मी सगळ्या ग्रामस्थांना, मायबाप जनतेला सांगू इच्छितो, पाण्याचे हे जे काही प्रश्न आहेत हे लगेच 1-2 वर्षामध्ये मार्गी लागणारे प्रश्न नसतात. म्हणून मला जे कळतं त्याप्रमाणे अचूक दिशेने याची वाटचाल शिवाजीदादा आढळराव असतील किंवा आपले नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील यांनी सुरू ठेवलेली आहे. दादा, मी पुनश्च एकदा आमच्या सगळ्या जनतेच्या वतीनं तुम्हाला कळकळीचे हात जोडून विनंती करणार आहे की भविष्यामध्ये आम्हाला खात्री आहे, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील किंवा दादा तुम्ही असाल, तुम्ही दोघांनीच हा प्रश्न त्या ठिकाणी मनावर घेऊन तडीस नेल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जास्तीचा वेळ न घेता आपण या ठिकाणी गावामध्ये आलात. मागच्या खासदारांनी काय केलं काय नाही केलं भाऊंनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि हे आपण सगळ्यांनी देखील माहिती आहे. अजून एकच मुद्दा आवर्जून सांगतो, या ठिकाणी सुरेश कारभारी पराड म्हणून दादा आमची कालच या ठिकाणी चर्चा झाली आणि तुमच्या कामाचा उल्लेख त्यांनी केला. कामाचा उल्लेख असा सोनवणे पाटील की आता आपण पाहतो खासदारांना भेटणं, त्यांची वेळ मिळणं कुठेतरी मुश्किल असताना दादा ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेस त्यांच्या लांडेवाडीमध्ये असा जनता दरबार भरायचा की त्या जनता दरबाराच्या गर्दीमध्ये दादांना शोधणं अवघड पडायचं. आणि निश्चितपणानं कामाची पद्धत अशी होती, कुठलाही माणूस काम घेऊन त्या ठिकाणी गेला तर प्रत्येकाचं काम त्या ठिकाणी चुटकी सरशी केल्याशिवाय दादा राहत नसायचे. हीच एक संधी पुनश्च एकदा आपण सगळ्यांनी आदरणीय दादांना त्या ठिकाणी देऊयात आणि दादांना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी लोकसभेमध्ये पाठवूयात, हीच विनंती आपणाला करतो. दादा, तुम्हाला केंदूर ग्रामस्थांच्या वतीनं आश्वासित करतो, निश्चितपणानं सगळ्या पक्षाचे आमचे मंडळी महायुतीचं जसं आपण सरकार बनवलेलं आहे, महायुतीच्या जसे तुम्ही उमेदवार आहेत त्याच पद्धतीनं खाली देखील आमचे सगळे मंडळी एक दिलानं आपलं काम करून येत्या 13 तारखेला घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून तुम्हाला भरघोस मतांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हाच विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज केंदूर या ठिकाणी महायुतीचे लोकसभेचे सदस्य, माजी सदस्य आणि विद्यमान उमेदवार माननीय श्री शिवाजीराव आढळराव पाटील साहेब हे या ठिकाणी केंदूरमध्ये गावभेट दौऱ्यासाठी आले होते. कोपरा सभा झाली. त्या ठिकाणी खूप असा उत्स्फूर्त प्रतिसाद दादांना मिळाला. दादांचा याच्या आधी जे 15 वर्ष त्यांनी कार्य केलं त्या कार्याची पावती म्हणून बहुसंख्येने उपस्थित केंदूर ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतूनही बरेचसे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तसं पाहिलं तर आजचा दौरा हा फक्त केंदूर प्रॉपर जिल्हा परिषद गटासाठी होता, परंतु शिरूर तालुक्यामधून बरेचसे कार्यकर्ते दादांच्या भेटीसाठी, दादांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आले होते. दादांबद्दल सांगायचंच झालं तर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब हे या भागाचं आमदार म्हणून काम करतात. साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी काम करत असताना विकास काम काय असतं आणि समाजकारण काय असतं हे आम्ही साहेबांच्या माध्यमातून पाहिलं. साहेब जेव्हा काम करत असतात तेव्हा हा कुठल्या पक्षाचा किंवा हा कुठला असं विचार न करता कुठला काम प्रायोरिटीने केलं पाहिजे, कुठल्या कामाला प्राधान्य दिले पाहिजे याचा विचार करून करतात. मला असं वाटतं की आढळराव दादासुद्धा त्याच पद्धतीने काम करतात. इतक्या दिवस आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असल्यामुळं थोडासा दादांचा आणि आमचा परिचय नव्हता, परंतु गेल्या काही दिवसापासून जेव्हापासून आम्ही दादांच्या जवळ आलो तेव्हापासून आमच्या लक्षात आलं की वळसे पाटील साहेब आणि दादांची काम करण्याची पद्धत एकसारखीच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या भागाचा विकास होण्यात कुठलीही अडचण येणार नाही. एक साधं उदाहरण सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे ठाकर समाज बाकीच्या ठिकाणी आहे तसाच माझ्या केंदूरमध्येही ठाकर समाजाच्या वस्त्या आहेत. ठाकर समाजाचे 2 ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायतीमध्ये प्रतिनिधित्व करतात, एवढी लोकसंख्या आमच्या ठाकर समाजाची आहे. ठाकर समाजामध्ये काम करत असताना आमच्या उपसरपंच सौ ज्योतिताई गावडे या जेव्हा दादांकडं आमची जागा जी SCZमध्ये गेली आणि त्यांच्या लोकांसाठी घरं नाही त्या घरांचा मुद्दा घेऊन गेल्या, तर दादांच्या ताईंना पाहिल्या पाहिल्या लक्षात आलं की तुमच्या ठाकर समाजाचा जो घरांचा प्रश्न आहे तो आपण तातडीने सोडवणार आहे. मी जरी या ठिकाणी त्या जेव्हा तुम्ही माझ्याकडे आला तेव्हा मी खासदार नव्हतो, त्याही काळात मी प्रयत्न केला आणि आता थोडीशी आचारसंहिता असल्यामुळं ते काम आपलं पेंडिंग राहिलं, पण नक्कीच आचारसंहिता संपल्यानंतर आपण तुमचं काम मार्गी लावू. मग त्यात SCZचे अधिकारी असतील, बाबा कल्याणी साहेब असतील किंवा मी असेल, आपण सर्व होता होईल तेवढा प्रयत्न करून आपल्याला ती जागा कशी मिळेल त्या दृष्टीने प्रयत्न करू असा शब्द आज या ठिकाणी दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमचा हा भाग जो दुष्काळी आहे, दुष्काळी पट्टा म्हणून आम्ही 12 गावांनी जे उपोषण केलं त्या उपोषणाच्या संदर्भात दादांनी याच्या आधी नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल या ठिकाणी मिटिंग लावल्या होत्या. आता सुद्धा दादांनी आम्हाला सांगितलेलं आहे की नक्कीच येत्या काळामध्ये जसा दुष्काळाची झळ ही आम्हाला यावर्षी तर डिसेंबरपासूनच जाणवत आहे, पुढच्या वेळेस जाणवणार नाही त्याचा शब्द दादांनी दिलेला आहे. कारण या दृष्टीने सर्वे चालू झालेले आहे आणि आम्हाला आशा आहे नाही तर विश्वास आहे की येत्या थोड्याच दिवसामध्ये, येत्या पावसाळ्यामध्ये आमचंही पाणी साचून जे अतिरिक्त पाणी धरणातून वाहून जातं ते पाणी नक्कीच आमच्या तिटेवाडी धरणात येईल. तिटेवाडी धरणात आल्यानंतर आमच्या 12 गावांचा पाणी प्रश्न सुटेल. वळसे पाटील साहेब आणि दादा दोघंही मिळून हा प्रश्न सोडवतील, त्याबद्दल आमच्या मनामध्ये अजिबातही शंका नाही आहे, विश्वास तेवढाच आहे. आणि हा विश्वास असाच ठेवण्यासाठी येत्या 13 तारखेला आम्ही सर्व केंदूरवासीय होता होईल तेवढं घड्याळाला जास्तीत जास्त मतदान करून दादांना आम्ही खासदार म्हणून पुन्हा एकदा पाहणार आहोत. आणि मला असं वाटतं की यामध्ये आमचा शिरूर तालुका कुठल्याही पद्धतीने मागे राहणार नाही. आज या ठिकाणी आमचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्वांनी आपल्या आपल्या वार्डाची, आपल्या आपल्या भागाची जबाबदारी घेतलेली आहे आणि चुरस लागलेली आहे की मी माझ्या वार्डातून दादांना सर्वात जास्त मतदान करून दाखवणार आहे आणि त्यामुळं दादांचा विजय हा नक्कीच असेल आणि त्याच्यात आमच्या केंदूरचा नक्कीच खारीचा वाटा असेल. धन्यवाद.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर ७३८७०४५९४३, ९७६७०६८१२५. सहसंपादक संजय साकोरे, ९८५०६२५५३२.